रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला आहे तर चला Suvarna's Kitchenमध्ये आज आपण क्रिस्पी असे बटाटा कटलेट एकदम सोप्या पद्धतीमध्ये करणार आहोत. हे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरवी पुदिना चटणी सोबत पण खाऊ शकता. रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. कढईमध्ये ना एखादा ग्लासभर पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी फ्रेश मटार वाफवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकलं आहे पाण्यामध्ये मी. यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनटं आपल्याला हे वाफवू द्यायचे. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये एक वाटी उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा मॅश करून घ्यायचा, किसणीने किसून घ्यायचा. तर इथे मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाका. कॉर्नफ्लॉवर नसेल तर एक चमचा मैदा टाकला तरी पण चालेल. चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. बारीक कापलेली शिमला आणि बारीक कापलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये वाफवलेला फ्रेश मटारही टाकायचा आहे. तर पाच सात मिनिटानंतर आहे ना मटार थोडासा हाताने प्रेस करून बघायचा. थोडासा वाफला गेला, शिजला गेला की लगेच सर्व मटार काढून यामध्ये टाकायचे. त्यानंतर यामध्ये आता हिरवी मिरची, आलं लसूणचं वाटण पण टाकायचं आहे. तर पाच सहा लसूणच्या पाकळ्या, पाच सहा हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा मी क्रश करून घेतला आहे मिक्सरला, तोही टाकला. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद पावडर हे सर्व मसाले टाकायचे. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता. आता आपल्याला हे सर्व काही व्यवस्थित एकजीव करायचं आहे. यामध्ये आपण थोडेसे भिजवलेले पोहे पण टाकणार आहोत. तर मी पोहे भिजवायची विसरली. अर्धी वाटी पोहे इथे मी घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाच मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. आता इथे एका प्लेटमध्ये मी शेवई घेतलेली आहे. तर जी बारीक शेवई असते ना ती घ्यायची, चुरून घ्यायची, म्हणजे अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला कटलेट आहे ना घोळवून घ्यायचे. आता आपण पुन्हा या सर्व काही मिश्रणामध्ये पोहे टाकायचे. भिजवलेले पोहे किंवा मग पोह्याची भरड जरी इथे वापरली ना तरी पण चालेल. मिश्रण थोडंफार आहे ना घट्टच झालं पाहिजे, खूप जास्त सैल पण नका ठेवू. अशा प्रकारे करायचं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून थोडासा हलकासा चपटा करायचा आहे गोळा, म्हणजे याला आहे ना कटलेटचा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. तर खूप जास्त मोठे पण करू नका, याच मापामध्ये करा. सर्व कटलेट इथे मी एका प्लेटमध्ये करून घेतले. त्यानंतर एका वाटीमध्ये ना एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे किंवा मैदा घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये पाणी टाकून पातळ पेस्ट करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि ह्या पेस्टमध्ये कटलेट बुडवून घ्यायचा आणि शेवईमध्ये ना तो व्यवस्थित घोळवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूने शेवई लागली पाहिजे. थोडंसं हाताने प्रेस करायचं म्हणजे शेवई व्यवस्थित कटलेटला लागली जाते. सर्व कटलेट आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचे. तर इथे मी सहा सात कटलेट करून घेतलेले. आता शेगडीवरती एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. आता तेल हलकं फुलकं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कटलेट तळून घ्यायचे.
सुरुवातीला हाय फ्लेमवरती एकदम कडक तापलेल्या तेलामध्ये कटलेट सोडू नका, नाहीतर ते पटकन लाल होतील बाहेरून आणि आतमध्ये ना कच्चे राहतील. तर मध्यम आचेवरती किंवा लो फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट आहे ना छान मस्त तळून घ्यायचे. असा गोल्डन सोनेरी रंग आला की कटलेट काढून घ्यायचे. एका वेळेला आहे ना तीन किंवा चारच कटलेट तळा, एकदम सर्व काही टाकू नका. अशा प्रकारे मस्त आपण हे क्रिस्पी बटाटा कटलेट तळून घ्यायचे. तर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बाकीचे कटलेट पण अशाच प्रकारे मी तळून घेतलेले. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.